नमस्कार, आज आपण खास सहा वर्षापेक्षा लहान मुलांसाठी खाऊचा डब्बा बनवणार आहोत. सर्वप्रथम स्वागत आहे आपलं स्वाद आपुलकीचं या चॅनलवर. खास लहान मुलांसाठी आज आपण तीन रेसिपी पाहणार आहोत. त्यातील पहिली रेसिपी आहे आलू पराठा. हा पराठा आपण नेहमीप्रमाणे लाटून न घेता थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी गव्हाचे पीठ, दोन चमचे बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचे पीठ, एक उकडून खिसून घेतलेला बटाटा व कोथिंबीर. तर सर्वात अगोदर एक वाटी गव्हाचे पीठ व बेसन पीठ व तांदळाचे पीठ एकत्र करून घेऊ. त्यामध्ये टाकूया उकडून खिसून घेतलेला बटाटा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. त्यातच आपण टाकतोय पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा ओवा व अर्धा चमचा जिरे हातावर क्रश करून टाकून घेऊ. त्याचबरोबर एक चमचा लसण अद्रकची पेस्ट व चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे सर्व जिन्नस चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने पूर्ण एकत्र करून घेऊ. पिठामध्ये बटाट्याच्या गाठी राहणार नाहीत याची काळजी घेत आपल्याला हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. लागेल तसे थोडे थोडे पाणी टाकून हे मिश्रण आपण व्यवस्थित फेटून या पद्धतीने घेतलेले आहे. या मिश्रणाचे आपण पराठे करून घेणार आहोत. हा पराठा आपण नॉनस्टिक तव्यावरती करून घेणार आहोत. तर गरम तव्यावरती एक चमचा तूप टाकून घेतलेले आहे. तव्यावरती तूप लावून झाल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने छोट्या छोट्या आकारामध्ये पराठे बनवून घेऊयात. शक्यतो लहान मुलांना छोट्या छोट्या गोष्टी फार आवडतात, त्यामुळे मी इथे छोट्या पद्धतीचा पराठा करून घेतलेला आहे. पराठा तव्यावरती सोडल्यानंतर वरून थोडे तूप टाकून आपण एक मिनिटासाठी हा पराठा झाकून ठेवणार आहोत. हा पराठा दोन्ही बाजूनी लालसर खरपूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. ही रेसिपी खास आपण छोट्या मुलांसाठी बनवलेली आहे, त्यामुळे यामध्ये मी तिखट अजिबात वापरलेले नाही. पराठा थंड करून सॉससोबत तुम्ही मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. लहान मुलांना ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी नंबर दोन, ब्रेड सँडविच. त्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत ब्रेडच्या स्लाइस, टोमॅटो केचप, झिरो साईजची शेव व डाळिंब. सोबतच घेतलेले आहे एक बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर व उकडून मॅश करून घेतलेले दोन बटाटे. सर्वात अगोदर उकडून घेतलेल्या बटाट्यामध्ये पाव चमचा हळद, कश्मीरी अर्धा चमचा लाल तिखट, दोन चमचे कच्ची दाबेली मसाला, चिरून घेतलेला थोडा कांदा व कोथिंबीर व चवीनुसार मीठ टाकून आपण सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. कश्मीरी लाल तिखट हे फक्त कलरसाठी वापरलेले आहे, ते अजिबात तिखट लागत नाही.
तुम्हाला जर कच्ची दाबेली मसाला वापरायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही अर्धा चमचा चाट मसाला व कोणताही गरम मसाला वापरू शकता. बटाट्याचे मिश्रण सर्व एकत्र व्यवस्थित करून एका ब्रेडच्या स्लाइसला टोमॅटो केचप पसरून घ्यायचा आहे. नंतर त्यावरती तयार केलेले बटाट्याचे स्टफिंग पसरून घेऊ. ब्रेडला बटाटा लावून झाल्यानंतर त्यावरती डाळिंबाच्या बिया व बारीक शेव पसरून घ्यायची आहे. नंतर दुसऱ्या एका ब्रेडला टोमॅटो केचप लावून तो दुसरा ब्रेड पहिल्या ब्रेडवरती आपण एकत्र करून भाजून घेणार आहोत. गरम तव्यावरती थोडे तूप लावून इथे दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही हा ब्रेड भाजून घेऊ शकता. ब्रेडला दोन्ही बाजूने बटर किंवा तूप लावून हा ब्रेड आपण लालसर खरपूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. ब्रेड भाजून घेत असताना अगदी कमी गॅसवरती हा ब्रेड आपण भाजून घ्यायचा आहे. हे ब्रेड सँडविच घरातील मोठ्या व्यक्तींसाठी बनवताना हिरव्या तिखट चटणीचा तुम्ही वापर करू शकता. हे ब्रेड सँडविच मी छोट्या मुलांसाठी बनवलेलं आहे, त्यामुळे इथे मी हिरवी चटणी वापरलेली नाही. हे सँडविच थोडे थंड करून तुम्ही मुलांना डब्यामध्ये सॉससोबत देऊ शकता. घरातील मोठ्या व्यक्तींसाठी सुद्धा हे सँडविच चहासोबत नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण पाहूया रेसिपी नंबर तीन, शेवयाचा भात. रेसिपी करायला एकदम सोपी व टेस्टी आहे. त्यासाठी आपण घेतलेला आहे एक वाटी शेवया, थोडा चिरलेला कांदा, ढोबळी मिरची व कोथिंबीर. एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी उकळून घेऊया. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घेतलेल्या शेवया टाकून आपल्याला या शेवया उकळून घ्यायच्या आहेत. अगदी एकच मिनिटासाठी आपण या शेवया उकळून घेणार आहोत. लगेच एक मिनिटानंतर एका चाळणीमध्ये या शेवया आपण काढून घेऊ. चाळणीमध्ये शेवया काढल्यानंतर त्यावरती थोडे वरून थंड पाणी टाकून या शेवया आपण व्यवस्थित अशा नितळून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी करायला एकदम सोपी आहे, अगदी पाच मिनिटात तयार होते. शेवया थंड होईपर्यंत आपण एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून तेल चांगले गरम करून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये उभा चिरलेला कांदा अगदी दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. कांदा अगदी हलका लालसर होईपर्यंतच आपण परतून घेणार आहोत. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये चिरून घेतलेली ढोबळी मिरची टाकायची आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता. कांदा व ढोबळी मिरची हलकी भाजून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा टोमॅटो सॉस व एक चमचा सोया सॉस टाकलेला आहे. तळून घेतलेल्या कांद्यामध्ये सॉस टाकताना तो एकदम तडतडला जातो, त्यामुळे या स्टेपला गॅस दोन मिनिट बंद करा. सॉस टाकल्यानंतर आपण टाकतोय अर्धा चमचा मॅगी मसाला, चवीनुसार मीठ व पाव चमचा केशरी कलर. सर्व जिन्नस एकत्र करून त्यामध्ये नंतर उकळून घेतलेल्या शेवया टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शेवया टाकून झाल्यानंतर आपण गॅस चालू करून घ्यायचा आहे व वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
नंतर हा भात आपण दोन मिनिटांसाठी वाफलून घेऊ. हा भात खाण्यासाठी टेस्टी व शरीरासाठी खूप हेल्दी आहे. सर्व रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.